सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस तर सर्वांसाठी खूपच महत्त्वाचा असतो. आश्विन अमावस्या लक्ष्मीपूजन वर्षातलं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिलांनो तुम्हाला पाल दिसली तर एक काम नक्की करायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खास करून पाल दिसत नाही, पण दिसलीच समजा तुमचं भाग्य जर असलं तर नक्की तुम्हाला पाल दिसली तर एक काम नक्की करायचं आहे. तर लक्ष्मीपूजन 1 नोव्हेंबर 2024 या दिवशी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. बऱ्याच लोकांना मनात प्रश्न आहे की 31 ऑक्टोंबरला की 1 नोव्हेंबरला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर 31 ऑक्टोंबरला दुपारी 3 वाजून 52 मिनिटांनी आश्विन अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि 1 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी आश्विन अमावस्या ही समाप्ती होणार आहे. पण उदय तिथीनुसार जी तिथी सूर्योदय बघत असते ती तिथी संपूर्ण दिवस रात्र मानली जाते आणि 31 ऑक्टोंबरला दुपारी ही तिथी सुरू होणार आहे आणि 1 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी ही आश्विन अमावस्येची तिथी संपणार आहे. म्हणजे 1 नोव्हेंबरची सूर्योदय बघितलेली ही तिथी असणार आहे. म्हणून सर्वांनी आपण 1 नोव्हेंबरलाच लक्ष्मीपूजन साजरं करायचं आहे. तर आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला पाल दिसली महिलांनो तर आपल्याला सकाळी दिसो, संध्याकाळी दिसो, रात्री दिसो, अगदी 12 वाजेपर्यंत तुम्हाला पाल दिसली ना तर लांबूनच हळदी कुंकू थोडंसं तिच्यावर शिंपडायचं आहे. म्हणजे लांबूनच, तिला घाबरवायचं नाही आपल्याला, लांबूनच हळदी कुंकू तिला अर्पण करायचं, आपल्या कपाळी लावायचं, 2-4 अक्षता तिला अर्पण करायच्या, नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला हात जोडून नमस्कार करून पालीकडं बघत आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, माझ्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री, गरिबी, जी काही नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल, संपूर्ण नष्ट होऊ दे, याच क्षणी संपूर्ण नष्ट होऊ दे आणि माझ्या घरात तू अखंड लक्ष्मी व वास करू दे, कायम लक्ष्मी माझ्या घरात टिकून राहू दे, धनवर्षा होऊ दे, वर्षभरात माझ्या घरात कशाला कमी पडू देऊ नको, आनंद, सुख, आनंद, ऐश्वर, वैभव, सुख, संपत्ती, संतती सर्व सर्व माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर. म्हणजे तुमची जी इच्छा असेल ना पालीकडं बघून तुम्हाला बोलायचे आहे, माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी चुकून सुद्धा महिलांनो पाल घरात दिसू दे, बाहेर दिसू दे, तिला हाकलू नका. ही तर माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालीला हाकलू नका. मुलं बाळं असतील, काही वेळा पाल दिसली चप्पल वगैरे मारतात, काठीने हाकलतात, तिच्यावर काहीतरी पाणी वगैरे मारतात. अशी चूक आपल्याकडून या दिवशी व्हायला नको. दिसली जाऊ द्या, दिसू द्या. तुम्हाला भीती वाटत असेल तर लांबून तिला हळदी कुंकू अर्पण करून तिला नमस्कार करायचा आहे. आणि त्या दिवशी अजिबात ही चूक होऊ देऊ नका की पालीला हाकललंय तुम्ही घरातून, तिला मारलंय. काही लोक पालीला अक्षरशः मारतात, असं करू नका. लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी नाही, कधीच आपल्या घरातून पाल अशी मारून बाहेर काढू नका. काढायची असेल तुम्ही जिवंतच पाल बाहेर टाकून दिली तरीही चालेल, पण असं तिला मारणं वगैरे चुकीची गोष्ट आहे. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खूप महत्त्वाचा दिवस असतो, साक्षात लक्ष्मी तुम्हाला दर्शन देईल पालीच्या स्वरूपात, तर तुम्ही पालीला अजिबात इजा पोहोचवू नका. उलट तिला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून तिला नमस्कार करून माता लक्ष्मी स्वरूप तिला मानून तिला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा 24 तासाच्या आत माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेल. ज्या महिलेच्या घरात पाल दिसेल लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, त्या महिलेच्या घरात साक्षात लक्ष्मी माता आलेली आहे, आगमन झालेलं आहे लक्ष्मी मातेचं, तुम्ही समजून जा. सर्वात मोठं तुम्हाला म्हणजे माता लक्ष्मीने दर्शन दिलेलं आहे, साक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरात आलेली आहे आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. वर्षभर तुम्हाला कशाचीच कमी राहणार नाही. अचानक तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री तुम्हाला पाल दिसली समजून जा, तुमचं वर्ष कसं सुखाचं सोन्यासारखं जाणार आहे. चुकून सुद्धा पालीला घराबाहेर काढायचं नाहीये. या दिवशी माता लक्ष्मीला तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. महिलांनो, खूप सुंदर उपाय सांगत आहे, काही जास्त महागाचं नाही, लक्ष्मी पूजन आहे. 5 विड्याची पानं घेऊन या. आपण गणपती मांडत असतो, कुबेर महाराजांची म्हणजे स्थापना करत असतो, विड्याची पानं आपल्याला लागतातच, खूप शुभ असतात. धनत्रयोदशीला किंवा लक्ष्मीपूजनाला आपल्याला या 5-6 गोष्टी नक्की घेऊन यायच्या आहे. विड्याची पानं घेऊन या, आपल्याला बत्तासे आणायचे आहे. लक्ष्मीची पावलं राहिली असेल तुमची आणायची तर तुम्ही धनत्रयोदशीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की घेऊन यायचं आहे. झाडू तर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचं आहे. या 5-6 वस्तू नक्की घेऊन यायच्या आहे. आंब्याची पानं घेऊन या आणि विड्याची पानं तर खूप महत्त्वाची आहे. माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला विड्याची पानं खूप प्रिय आहे, प्रसन्न करतात. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपलं लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करणार देवी आईला.
आपण भरपूर फराळाचा नैवेद्य अर्पण करतो, बत्तासे, लाह्या, बराच असा मिठाई, पेढे सर्व नैवेद्य अर्पण करताना तुम्हाला एक नैवेद्य म्हणजे एक विड्याचं पान एका वाटीत ठेवा छोट्याशा आणि त्या विड्याच्या पानावर चमचाभर मध टाका आणि तो नैवेद्य विड्याचं पान आणि मध यामुळे माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल तुमच्यावर की 100 पिढ्यांचं तुमचं दुःख दारिद्र्य नक्की दूर करेल. महिलांनो, कधीच तुमच्या आयुष्यात गरिबी, दरिद्री, नकारात्मकता येणार नाही. खूप सुंदर उपाय आहे. एक विड्याचं पान एका लहानशा वाटीत ठेवायचं आहे, त्यावर मध टाका चमचाभर, चांगलं मध, आपण वापरलेलं मध घेऊ नका. आपण उष्ट वगैरे मध असेल मुलांना आपण देतो तोच चमचा त्या मधाच्या बाटलीत टाकतो, असं नाही. नवीन मधाची बाटली एक 20-25 रुपयाची घेऊन या आणि विड्याच्या पानावर चमचाभर मध याचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तो नंतर तुम्ही वाहत्या पाण्यात अर्पण केला की किंवा तुम्ही स्वतः जरी ते विड्याचं पान खाल्लं मधासकट, तुम्ही वर्षभर आरोग्यदायी राहाल. महिलांनो, खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय अगदी 24 तासाच्या आत क्षणात तुम्हाला अनुभव येईल. माता लक्ष्मीला हा नैवेद्य दाखवून तर बघा. आणि जो माता लक्ष्मी समोर तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात लक्ष्मी पूजनाच्या दिवशी, जो अखंड दिवा आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलणार आहोत, ती समई असू द्या किंवा मोठा दिवा असू द्या, दिव्यात 2 लवंग आणि 1 कापूरवडी टाकायला विसरू नका. बघा, तो दिवा असा लावून बघा, 2 लवंग आणि 1 कापूरवडी, माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. आणि विड्याचं पान आणि मधाचा नैवेद्य पण दाखवा. घरात पाल दिसली हाकलू नका, तिला हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, नमस्कार करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा. घरातली अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य, संकट, पीडा, गरिबी सर्व काही क्षणात नष्ट कर माता लक्ष्मी आणि माझ्या घरात अखंड वास कर. अशी कळकळीची माता लक्ष्मीला त्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, दुपारी केव्हाही पाल दिसू दे प्रार्थना.